Hi friends, welcome to my YouTube channel. मी तुमचा लाडका दिवेश भिंगारकर. आता पण मस्त रेडी वगैरे झालेलो आहेत आणि चाललेलो आहेत पनवेलला. थोडा सामान आणायचं आहे, तर पहिला जाऊया बालूबाईला घ्यायला. चला मित्रांनो, आपण आता निघालेलो आहेत पनवेलला जायला आणि बाळूबाईला दिलेले मी गाडी चालवायला. बरं, मी ब्लॉग बनवतो, तू गाडी चालव बरं. बाळू आपला गाडी चालवत आहे. थोडं सामान घ्यायचं आहे, कुर्ते वगैरे आणि फटाके घ्यायचे आहे आपल्याला, ते जाऊन घेऊ. चला चला मित्रांनो, फटाके वगैरे घेतलेले आहेत आपण आता आणि पिप्पी फटाका स्टॉल, तिथून फटाके घेतो. आपला ओळखीचा आहे.
त्याला घे ब्लॉग मध्ये.
मालक बघा, आई, साधा काम नाही. फटाका पण घेतलेले सगळे आणि आता निघालो आपण घरी. तर जाऊया आता घरी, मस्त फटाके घेऊन सगळं सामान वगैरे ठेवू देव घरात. ही एक पिशवी आहे आणि बाजूला समोर एक पिशवी आहे. अशा दोन बॅग घेऊन चाललेले आहेत फटाके घेऊन आम्ही. मार्केटमध्ये ट्रॉफिक लागलेलं आहे. चला मित्रांनो, फटाक्याच्या पिशव्या वगैरे ठेवलेले आहेत आणि आता पण चाललेले आहेत घरी. मस्त की घरी आता जाऊन जेवू वगैरे. भूक पण लागलेली आहे खूप. जेवलो वगैरे, थोडा पनवेलला अजून काम आहे आपला, तर जाऊ पनवेलला. बालूबाई येऊन थांबलेला आहे बेड्यावर, तुम्ही पण चालवलो आहे बेड्यावर. आता मी पाटील शेटला सोबत घेतलेला आहे आणि निघालो आहेत पनवेलला जायला, कारण पनवेलला आपली कुर्ती घ्यायची आहे, ती घ्यायला चाललेलो आहेत. आणि पाटील शेट त्यात फुल होते. चला जाऊन पहिले कुर्तं घेऊया. आता आपण आलेलो आहेत कुर्ते वगैरे घेऊन. कोणाला काय कुर्ते द्यायचे ते देऊ सकाळचे, कारण आत्ता आपल्याला खूप वेळ झालेला आहे. जाऊन आपलं पण लवकर उठत जाऊन मस्त जाऊन झोपूया. चला भेटूया उद्या. Bye bye.
The next day.
Good morning मित्रांनो, मस्त की आता उठलेलो आहे आणि लय लवकर उठलेलो आहे आम्ही. 4 वाजताच उठलो आहे. असं आंघोळ वगैरे केली आता आणि चाय प्यायला बसलो आहे. चाय वगैरे पिऊन घेऊ आणि मग जाऊ आपण देवघरात. मित्रांनो, आता आपण चाललो देवघरात. बॅगी वगैरे घेतलेले आहेत, तर बॅगी नेऊन जरा बस वगैरे वगैरे ठेवू. बसचे पण आलेले आहेत. असं देवघरात माणसं पण जमले असतील.
ये देवाना घेऊन ये आरती घाला.
वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैशासुरमर्दिनी सुरवरीश्वर ते तारक संजीवनी. जय देवी जय देवी आता तुझे नारी चारी शोले परंतु न बोले काही. शाही विवाह करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावती.
चला मित्रांनो, आता आपण निघालेलो आहेत गावातून जेजुरी जायला.
लय प्रेमल जीव ना.
सगळी मंडळी आपली आहे सोबत. आधीबाई गाडी चालते, बालवे बसलेले मागं आणि अर्धी मंडळी बसमध्ये गेलेले आहे. तर आता आपण पुढे जाऊन त्यांना भेटूच. नाश्ता कुठं थांबलो तर. चला, सध्या तरी आम्ही इथं थांबलेलो डिझेल टाकायला. तर गाडी डिझेल भरून घेऊया. टाके तर फुलच करावं लागणार, कारण आपल्याला तुळजापूरला पण जायचं बोललं तर. आणि आमच्या गाडीचा हार तुटलेला आहे, त्या आधी बाई सध्या हार बांधतो. बाकी सगळी मंडळी बसलेली आहेत गाडीत.
मेघनाथ दादा जिथे जाणार तिथं हॉटेल आहे, मस्त जेवण बिवण करणार, दर्शन घेणार आणि जेजुरीला निघणार. असा विषय. हा.
चला, आता पोहोचलो तलेगावला. मस्त की नाश्ता करायला थांबलेलो आहेत. एक बस तर आलेलीच आहे, बघू शकता. आणि बाकी आमची गाडी काय पुढेच असतो ना, आम्ही काय पुढे येऊनच थांबतो अगोदरच. तर काय ते थोडाफार नाश्ता करतो, कारण खूप भूक लागली. सकाळी काय नाश्ता पण नाही केला, चाय नाश्ताच केला, इकडं फक्त चहाच पिला फक्त. थोडा काहीतरी नाश्ता करू, कारण लय भूक लागले, पोट नुसता गुरगुर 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 करते. तर बघूया काय नाश्ता भेटेल आपल्या इथं. मस्त केस नाश्त्याला इडली आणि मेंदूवडा घेतलेले आहेत. सगळे बसलेले आहेत नाश्ता करायला. आधी भाई काय थांबवत नाही, आपण मग नाश्ता करतो, लय भूक लागलेली आपल्याला. अरे कुठे चालले तुम्ही? जेजुरी चालले? हा, जेजुरी चालले?
तू येतो गाडीमध्ये? तू पा द्या, तू पा दे.
दादू पादे अंकला.
टोल नाके मस्त थांबलो होतो, तर पेरू वगैरे घेतले खायला. पेरू आणि लसण नाल्या घेतलेत खायला, कारण थोडं भूक लागली तर काहीतरी चपड चपड खायला पाहिजेच. म्हणून बरं होतं, चला आपण थोडा पेरू वगैरे खाऊन घेऊ, डायरेक्ट भेटू जेवायला. चला आता आपण जेवायला थांबलेलो आहेत. जसं की एक बस तर आलेली आहे आपली आणि गाडी आहे आपली, अजून एक बस बाकी यायची. रस्त्याला थोडं हॉटेल वगैरे भेटले, ते थोडंफार जेवून घेऊ काय असेल, कारण नाश्ता पण खूप लेट केलेला आहे आपण. तर आपले भाऊ पण बसलेच, सुशील भाऊ काय शांतता आहेत, काय यांचा काही विषय काय वाटत नाही मला. तर बघूया तर दुसरी बस कुठपर्यंत आले काय माहिती नाही. तो उद्या येणार आहे बोलतो. मंडळी मस्त बसले जेवायला, अर्धे जण अर्ध्यांचं जेवण झालेलं, ते सगळे टाइमपास करतात. आणि हा हॉटेल आहे, एक बस यायची बाकी आहे, ती येते ती पण. आणि हा बस वाला आपला बस पण सुंदर त्याच्या, तर ती बसेस पण थांबू आपण, मग आपण पण जेवून घेऊ. चला मस्त की चिकन आणि भाकरी मस्त आम्ही बसलो होतो खायला. खूप भूक लागली म्हणून मस्त खाऊन घेऊ चला, कारण की लय भूक लागलेली आहे. सकाळी नाश्ता केलेला आहे 9 वाजता, तर अजून 1 वाजलेला आहे जेवायला आपल्याला. मस्त जेवण वगैरे घेऊ. बाकी मंडळी आपली जेवण झालेली आहे सगळी पद्धतशीरमध्ये. आणि एक बस निघालेली आहे, दुसरी बस येईल तेव्हा येईल, आपण जेवून घेऊ. चला दुसरी बस पण आलेली आहे.
ती झोपली.
आपल्या जागाच आहे. सगळे तर मंडळी उतरले जेवायला. माणसं जेवायला थांबली नाही ते या आवला उपटाला बघा. हे बघा यांची तारा बघा कशी चालू आहे बघा. ही आवला यांची तारा आवला चोरला. वाट्या वाट्या भरून येतात या घरी. चला सगळी मंडळी आता जेवण वगैरे निघालेले आहेत, आता आपण पण निघूया. आपली गाडी वगैरे सगळं असतं वगैरे गेलेले आहेत, तर आपण पण जाऊया.
चला मित्रांनो, आता आपण थांबलेलो चाय प्यायला आणि चहा खूप चांगला भेटतो इथे, म्हणून मी चहा प्यायला आलो आहेत. आपल्या आत्याची पोरं वगैरे भेटलेली आहेत, या चहा प्यायला. आणि आपली गँग ते आहेत आमची खूप म्हणजे फॅमिली आमच्या अर्धी तरी आमच्या सोबत आहे, कारण सुरते कंपनी पण जेजुरीला निघले आणि आम्ही पण जेजुरीला निघलेलो आहेत, म्हणून ते आम्हाला सोबत भेटलेले आहे. थोडा वेळ चाय वगैरे पिऊया. पावभाजी पण आहे नाश्त्याला आणि चाय पण भारी आहे. बंधू खूप मेहनत घेतात चहा पोरांना पाजण्यासाठी. आधी इथं कप घेऊन फिरते आता बाळूबाई. तर चला जाऊन चाय वगैरे पिऊया. चाय खूप चांगला होता, मस्त मलाईवाला चहा होता, एक नंबर होता. कुठला चहा होता यो? जयशंकर चहावाला आहे, हायवेलाच आहे तुळजापूरला जाताना. एक नंबर चहा होता, लय भारी, म्हणजे मलाई वगैरे खूप चांगलं, मन सोक्त चहा पिला असा वाटला आज. चला, सुरती कंपनीच्या बशी गेलेले आहेत, आता आपल्या राहिले बस, आपली एक बस मागं थांबलेली आहे, तर कधी येते ना कधी नाही.
100 किलोमीटर आहे.
चला आपण आता निघालो चाय वगैरे पण, आणि चाय एकदम भारी होता, खूप आवडला मला आणि मलाईवाला चहा होता. आता आपण निघालो तुळजापूरला, काहीतरी 50 ते 60 किलोमीटर पुढं आहे तुळजापूर. आणि आपली सगळी मंडळी, भाई शेठ आमचा आमचा मेन आजचा शेट यो आहे संजित भिंगारकर, रोहन दा भिंगारकर, बालू आणि आधी बसले माग दादा आहे.
नाश्ता
आता आपण जाऊन पुढे थोडा सामान वगैरे घ्यायचं आपल्याला, कारण की जेवणाला संध्याकाळला जरा सामान घ्यायचं आहे, म्हणून आपण चाललो जरा फास्ट. आणि आपली एक बस राहिलेली मागं, ती मग ती बस येस पण काही आपलं वेळ होईल, मग आपण जाऊ बरं सामान वगैरे काय त्या गोष्टी घ्यायच्या ते घेऊ बरं. तर जाऊया तर सध्या तुळजापूरला, आपण भेटू मग तुम्हाला डायरेक्ट तुळजापूरमध्येच. चला मित्रांनो, आपण पोहोचलो होतो तुळजापूरला आणि रूम वगैरे घेतलेलेच आहे, सगळे मंडळी बाहेर आहे, गाडी मस्त पार्क केलेली आहे. जाऊ मस्त रूममध्ये आणि मस्त फ्रेश वगैरे होऊ, बाकी बघू पुढं काय.